सर नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा आपलं.
माझं नाव संजय गांगुर्डे.
अच्छा, गाव कुठलं?
मोहाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
काय काम करता?
मी ड्रायव्हर आहे.
अच्छा, काय त्रास होतो इथे येण्याचा?
इथे याच्या अगोदर माझे गुडघे दुखायचे, कंबर दुखायचं आणि आता पायाला मुंग्या यायच्या.
बर. बर. आता इथं आपल्या इथं किती सेटिंग आहे?
ही दुसरी शूटिंग आहे.
दुसरी सेटिंग आहे.
हो.
किती टक्के फरक पडला बाबा?
मी तर म्हणतो शंभर टक्के फरक पडला.
शंभर टक्के फरक पडला दोन सेटिंग मध्ये.
हो. हो.
एक पहिली सेटिंग आपली किती दिवसापूर्वी झाली?
ती दहा दिवसापूर्वी झाली.
दहा दिवसापूर्वी सेटिंग झाली होती.
हो.
आता प्रॉपर शंभर टक्के तुम्हाला रिलीफ वाटतोय पूर्ण?
शंभर टक्के.
याच्या आधी दवाखाने वगैरे काय केले?
भरपूर दवाखाने गेले साहेब.
अच्छा, ॲलोपॅथीच्या गोळ्या वगैरे खाल्ल्या.
हो. हो हो.
डॉक्टरांनी काय सल्ला दिला?
डॉक्टरने सांगितलं होतं, डॉक्टर काय एक्सरे काढायचे, तेवढ्या पुढे तेवढ्या गोळ्या द्यायचे, तेवढ्या गोळ्या दहा दिवसाच्या पंधरा दिवसाच्या गोळ्या खाल्ल्या का तेवढ्या गोळ्या आहे तेव्हा बरं वाटायचं, नंतर आहे ते आहे चालू राहायचं.
बरोबर, हाय ते चालूच राहायचं आणि परत गोळ्या संपल्या का हाय ते परत.
हो. जे आहे ते दुखणं तेच चालू राहायचं परत.
आता इथं आल्यानंतर तुम्हाला असं वाटतंय का आता इथून पुढे गोळ्या खायची तर तुम्हाला आवश्यकता वाटेल म्हणून?
नाही, काहीच वाटत नाही. माहितीच आहे, आज सुद्धा यायची इच्छा नव्हती, पण मग आता कसं आहे, तुम्ही सांगितल्यामुळे आता तुमचं आम्हाला ऐकावं लागलं.
बरोबर. हा, मी तुम्हाला बोललो का सेकंड सेटिंगला मला चेकअपला घेऊन या.
हा, नाही तर माझी इच्छा नव्हती बुवा आज जावं म्हणून.
बरोबर. हा, इथं इथं परत सेकंड टाइम जायचं म्हणजे तुम्हाला पेनच राहिलं नव्हतं कुठल्याही प्रकारे, की परत येण्याची गरज पडेल म्हणून.
काहीच काहीच विषय नव्हता, काहीच गरज नाही, कुठलीच गरज नव्हती.
तर तुमच्यासारखे मॉडीच्या पेशंटला तुम्ही काय सल्ला देऊ शकता किंवा काय सांगू शकता?
हेच हेच सांगा सर. म्हणजे मी आता ब- आज तुम्हाला ते सांगतो का मी सकाळी दोन तीन अं, माझ्या गाडीत पेशंट होते आणि एक पॅलरीचा एक माणूस भेटला मला, तो मा- याचा होता मनमाडचा.
बर.
त्याला विचारलं, भाऊ कुठं कुठं क- कसं काय असं तुझं, किती दिवसापासून आहे? तो म्हणतो काका असं असं असं, महिन्यापासून, दोन महिन्यापासून, चार महिन्यापासून. मी त्याला तुमचा ऍड्रेस सांगायचा प्रयत्न माझे खूप चांगले आणि सांगतच राहणार आहे.
बर. शंभर टक्के.
लक्षात आलं का?
नाही, तो विषय तो एक सेकंड पार्ट आला.
हा.
पण समजा आपण अं, समजा बाकीच्या गोष्टींकडे वळतो, ऑपरेशन वगैरे या गोष्टींमध्ये सगळं वळतो, त्याच्यामध्ये आपल्याकडे कुठला त्रास नाही किंवा आपलं जास्त काही मेडिसिन नसतं किंवा जास्त कुठले पैसे पण नसते किंवा जास्त कुठे फी पण नसते आपली.
नाही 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 काही नाही काही नाही काही नाही. बरोबर आहे, बरोबर.
आयुर्वेदिक म्हणजे एकदम नॅचरल पद्धतीने आपण उपचार करतो.
अहो, डॉक्टरकडे जरी गेलं तर डॉक्टर सांगायचं ना हजार रुपयाचे गोळ्याच लिहून देत्या, प- प- पाचशे रुपये त्यांच्या हात लावायचे घेत्या सर, पण काही फरक नाही ना पडत.
बरोबर, सगळ्या गोष्टी नाही पडत, पण म्हणजे माणसाचं त्या ठिकाणी समाधान नाही होत. आणि ऑपरेशन करून सगळ्यात महत्वाचं एवढा रिलीफ भेटेल याची गॅरंटी नाही राहत, या गोष्टीमुळे होतं.
नाही नाही नाही. पहिल्या तरी म्हणजे पहिल्या वेळेस आलो होतो ना मी, त्या टायमाला मला सत्तर टक्के फरक पडला होता.
फरक पडला.
पण मी घरी गेल्यानंतर आहे ना मला बसायला यायला लागलं, नाही तर मला बाथरूम संडासला बसता येत नव्हतं.
हम्म.
म्हणजे मी गाडीच्या खाली उतरायचा कंटाळा करायचो, पायी पायी चालायचं, मग पाय माझा खाली पडतो का वर पडतो याचा विचार करून मला चालावं लागायचं.
बरोबर. हा, बरोबर.
आता तशा गोष्टी मला काहीच नाही.
काही जाणवत नाही.
हो.
कारण काय होतं, आज या सोशल मीडियाच्या माध्यमातून भरपूर सारे आपण व्हिडिओ बघतो, भरपूर सारे ऍड ऍड वगैरे चालतात की बाबा इथे असं तसं. पण आता समजा तुम्ही लाईव्ह माझ्यासमोर आणि तुम्ही लाईव्ह सगळे बघितलेले काय उपचार स्थिती, काय गोष्टी, तर तुम्ही लोकांसाठी काय संदेश देऊ शकता?
बरोबर. बरोबर. लोकांना चांगला संदेश देईल सर मी.
का एक वेळेस महालक्ष्मी पेन सेंटर भेट जरूर दिली पाहिजे?
हो हो शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के.
कारण का तुम्ही काही लांबचे नाही, म्हणजे अं, नाशिकच्या याच्यामध्ये आजूबाजूचे.
नाही.
नाशिकमध्येच आहे, नाशिक जिल्ह्यातच आहे.
दिंडोरी तालुक्यातलं मी, चोंडी गाव आहे आमचं.
बरोबर आहे. दिंडोरी. शंभर टक्के तुम्ही आता समाधानी आहे.
हो हो समाधानी सर, काहीच विषय नाही.
धन्यवाद. Mahalakshmi pain Centre Chondi.
Okay, thank you sir. Okay sir.